शाहू फुले आंबेडकरांचे कृतिशील वारसदार क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी आणि आज आपण ज्यांची जयंती साजरी करीत आहोत मोठ्या उत्साहानं, ते लोकराजे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या पवित्र स्मृतीस मी वंदन करते जिजामाता विद्यालयाच्या वतीनं. आणि खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी ज्या विद्यार्थिनी बोलल्या, शिक्षक बोलले, त्यांचंही अभिनंदन करू इच्छिते. कारण लोकराजा राजश्री शाहू महाराज यांचं कार्य अद्वितीय, एकमेव अद्वितीय असं होतं. कोल्हापूर किंवा करवीर संस्थान म्हटलं की ती विविधतेने नटलेलं हे संस्थान हे फुलवण्याचं काम राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी केलं. त्यातलं महत्त्वाचं एक की जगभर कोल्हापूरची ओळख जी आहे ती शाहू महाराजांच्यामुळं झाली. त्याच्यामध्ये अगदी मल्लविद्या असेल, कुस्ती असेल, कुस्ती म्हणजेच मल्लविद्येमध्ये अनेक मल्ल जगभर प्रसिद्ध झाले. त्यानंतर कोल्हापूरची चप्पल असेल किंवा कोल्हापूरची शाहू मार्केट किंवा बाजारपेठ असेल, तर ह्या सर्व गोष्टी वसवण्यामध्ये आणि सर्वात महत्त्वाचं आत्ता ज्याचा उल्लेख झाला ते म्हणजे वसतिगृहाची सोय असेल. मला शाहू महाराजांच्याकडं बघितलं की तुलनात्मक अभ्यास तर आहेच, छोटे शाहू म्हणून क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण यांचं कार्य आहेच, पण त्याचबरोबर दूरदृष्टीचा राजा आपण असं म्हणतो पहा, मातीच्या कणावर, इतिहासाच्या पानावर, जनतेच्या मनावर आणि एकनिष्ठतेच्या प्रमाणावरती जे राज्य करणारे राजे होऊन गेले त्यापैकी एक छत्रपती राजश्री शाहू महाराज. शाहू महाराज हे एक दूरदृष्टीचे राजे होते. वर्तमान काळापेक्षा भविष्यकाळाचा जास्त विचार ते करत होते. मुलींनो, असं म्हणतात पहा, past is history, future is mystery and present is gift. भूतकाळात होऊन गेलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या इतिहास जमा झाल्या. भविष्यकाळामध्ये जे होणार आहे ते आपल्या हातात एवढं नाही आहे, पण वर्तमान तरी आपल्या हातात आहे आणि वर्तमान आपल्या हातात आहे तो चांगल्या पद्धतीनं घडवण्याचं काम आपण कधी करू शकतो, या महान व्यक्तींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून. आणि त्यामुळंच लोककल्याणकारी हे जे राजे होते, ज्यांनी महिलांसाठी, मुलींसाठी, विद्यार्थ्यांसाठी, दीनदलितांसाठी, वंचितांसाठी, विधवांसाठी जे काम केलं ते तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, त्यांचे आदर्श घेतले पाहिजेत. कोठेही गेले तरी महाराजांची नजर काहीतरी नवीन हेरून ती अंमलात आणत होते. एकदा महाराज भोगावती नदीच्या किनारी फिरत होते. मला तुमच्यापैकी कोण सांगेल, महाराजांनी बांधलेलं राधानगरी हे जे धरण आहे ते कोणत्या नदीवरती बांधलेलं आहे? बरं ठीक आहे. महाराजांनी बांधलेलं हे राधानगरीचं धरण जे आहे ते स्वयंचलित दरवाजे असणारं एकमेव त्या काळातील धरण. आणि त्याचे जे तंत्रज्ञ होते इंग्रजांच्या किंवा ब्रिटिशांच्याकडून त्याचं ज्ञान घेऊन त्यांनी ते धरण बांधलं आणि आजही ते धरण अतिशय उत्कृष्ट स्थितीमध्ये.
राजांना शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे, शेतकऱ्याची जमीन चांगली पिकली पाहिजे, तर आपलं राज्य सुजलाम सुफलाम होईल अशी दूरदृष्टी होती. आणि त्यासाठी त्यांनी काय काय केलं बघा. एकदा महाराज भोगावती नदीच्या किनारी फिरत होते. समोर विशाल असा पाण्याचा साठा दिसत होता. महाराजांच्या विचाराला चालना मिळाली. महाराज विचार करीत संपूर्ण प्रदेश पाहत होते. महाराजांसोबत श्रीमंत बापूसाहेब होते आणि महाराजांनी विचारलं त्यांना, बापू या नदीवर धरण बांधावे असे मला वाटते का, कशासाठी? त्यांनी विचारले. येथे जर धरण बांधले तर आजूबाजूच्या परिसरातील सारी जमीन पाण्याखाली येईल. आणि त्या पद्धतीनं कोट्यावधी रुपये खर्चून ह्या धरणाची निर्मिती झाली आणि ते धरण आजही तेथील जमीन सुजलाम सुफलाम करीत आहेत. खरं तर राधानगरी हे धरण, ह्या धरणाला राधाबाई या त्यांच्या कन्येच्या नावाने हे नाव दिलं गेलेलं आहे. आणि असे अनेक लोककल्याणकारी त्यांनी कामं केली. त्याच्यानंतर लोककल्याणकारी कायद्यांची निर्मिती झाली. हिंदू कोड बिल असेल, सक्तीच्या शिक्षणाचा कायदा असेल, पुनर्विवाह नोंदणी असेल, आंतरजातीय विवाह असेल, असे अनेक कायदे त्यांनी केले. फुल्यांचा वारसा जपणारे राजे, सच्चा लोकसेवक आणि जनतेनं दिलेली छत्रपती आणि राजश्री ही त्यांची उपाधी. खरं तर अशा या थोर कल्याणकारी राजास मी जिजामाता विद्यालयाच्या वतीनं त्रिवार मानाचा मुजरा करते. जय हिंद, जय भारत.